श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यात महिलांनो या चुका करू नका, तरच सेवेचे फळ मिळेल. 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. हा महिना अतिशय पवित्र असा आहे, कारण या महिन्यात चंपाषष्ठी दत्त जयंती आहे. तर महिलांनो, तुम्ही काही नियम अवश्य पाळा. ते कोणते पहा. सर्वप्रथम सकाळी सर्व काही उरकून सूर्याला प्रथम अर्घ्य देणे. मांसाहार अजिबात करू नये, कारण हा शुभ दिवस आहे. महालक्ष्मी अष्टक हे मोबाईल किंवा टीव्हीवर हळू आवाजात लावा, याचा चांगला परिणाम मिळतो. घर स्वच्छ ठेवा. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे, कारण लक्ष्मी नेहमी मुख्य दरवाजातून येते. तोरण लावावे. दरवाजावर हळदी कुंकाने स्वस्तिक काढा. उंबरठ्यावर झेंडूचे फुले ठेवा. किमान रोज ही सेवा जमली नाही तरी चालेल, पण दर गुरुवारी नक्की हे करा. श्रीयंत्राची सेवा करा. माता लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहण्यासाठी श्रीयंत्र अवश्य घरात असावे. या यंत्रावर कुंकुमार्चन करावे. आता कुंकुमार्चन हे कसे करावे, तर आपल्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यावर कुंकू टाकत श्री महालक्ष्मी अष्टक किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. हे व्रत करताना कोणाला फसू नये, खोटे बोलू नये, मनात पाप आणू नये, कारण या व्रताचे फळ मिळत नाही. शक्यतो संध्याकाळी आपले पैसे कोणाला देऊ नये, कारण ही लक्ष्मी आहे. सायंकाळी घरातून बाहेर जाता कामा नये. मार्गशीर्ष महिन्यात कुमारिका सवाशीण जर तुमच्या घरात आली तर तसेच जाऊ देऊ नका. त्यांना फळ, दूध, फूल, हळदी कुंकू देऊनच पाठवा. देवाला खरी भक्ती प्यारी आहे. ज्यांचे लहान बाळ आहे, ज्यांना गोळ्या चालू आहे, त्यांनी निर्जळी उपास अजिबात करू नये. त्यांनी भकर खिचडीऐवजी ड्रायफ्रूट्स, फळे, खजूर, राजगिऱ्याचा शिरा वगैरे खा. चारही गुरुवार सकाळी 12च्या आत पूजा केली तर अति उत्तम, पण काही स्त्रियांना जमत नसेल तर सायंकाळीही पूजा करू शकता. हा क्रम चारही गुरुवार जसाचा तसाच असावा. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही दान करा, ब्लँकेट, गाईला अन्न द्या, गरिबांना वस्त्र द्या, 100% तुम्हाला फळ मिळेल. काही महिलांचा प्रश्न असतो की या दिवशी डोके धुवावे का, तर अवश्य डोके धुवावे. या गोष्टी तुम्ही तंतोतंत पाळा, तुमच्यावर निश्चितच महालक्ष्मी प्रसन्न होईल.